आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरामध्ये स्वच्छ शिंदखेडा सुंदर शिंदखेडा हा संकल्प साकार करण्यासाठी व्यापक स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. नामदार जयकुमार भाऊ रावल पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेचं नेतृत्व नगरसेविका तथा पाणी पुरवठा आणि जलनिस्सारण सभापती पूनमताई गोविंद दादा मराठे यांनी केलंय. विरदेल रोडवरील नायरा पंप परिसरापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पुढे भगवा चौफुली पर्यंत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. रस्त्यांची साफसफाई, कचरा निर्मूलन, गटार स्वच्छता आणि परिसर सुशोभीकरण यावर विशेष भर देण्यात आलाय. अभियानात शिंदखेडा नगरपंचायतीच्या गटनेत्या वंदना परमार, उपनगराध्यक्ष उदय देसले, पूनमताई गोविंददादा मराठे, नगरसेविका तथा पाणीपुरवठा आणि जलनिस्सारण सभापती, बांधकाम सभापती मनोहर पाटील, स्वच्छता आणि आरोग्य सभापती संगीताताई चंद्रकांत सोनवणे, महिला आणि बालकल्याण सभापती अरिफा अबू तालिब कुरेशी यांच्यासह नगरसेवक दीपक देसले, सुयोग बदाने, शीतल गुलाब सोनवणे, अश्विनीताई राजपूत, ज्ञानेश्वर सकट, स्वीकृत नगरसेवक अनिल वानखेडे तसेच भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख, प्रकाश आप्पा देसले, खरेदी विक्री संघाचे संचालक उमेशदादा गिरासे उपस्थित होते. नगरपंचायतीचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. शिवजयंतीच्या पावन निमित्तानं स्वच्छतेचा संदेश देत नागरिकांनीही या उपक्रमात सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय. शिवरायांचा आदर्श म्हणजे शिस्त, स्वाभिमान आणि सुयोग्य व्यवस्थापन. त्याच विचारांना अनुसरून शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असा संदेश मान्यवरांनी दिला. या अभियानातून सामाजिक बांधिलकीची जाणीव दृढ करत स्वच्छता हीच खरी देशसेवा असल्याचा प्रेरणादायी संदेश देण्यात आलाय.
महाराज जन्मोत्सव निमित्त नामदार जयकुमार भाऊ यांच्या संकल्पनेतून शिंदखेडा शहर सुंदर शहर असा मानस घेऊन आज शिंदखेडा नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष व नगरसेवक सर्वे यांनी स्वच्छता मोहीम माझ्या हातात घेतली असून शिंदखेडा शहर हे स्वच्छ करण्याचा मानस घेतला आहे आणि स्वच्छ शहर सुंदर शहर असं आपल्याला नामदार जयकुमार भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली करून करायचे आहे. स्वच्छता मोहिमेस उपनगराध्यक्ष उदय देसले, सभापती मनोहर भाऊसाहेब, चंदू सोनवणे, अबू कुरेशी, सकट, सुयोगदादा भदाने, शहराध्यक्ष संजय महाजन सर, उपनगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा देसले, उमेशदादा गिरासे व मा पाणी पुरवठा साळुंके साहेब व सर्व कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.
मुख्य संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.